समोरच्याच्या मनातलं ओळखायचं तर या 8 गोष्टी तुम्हाला शिकायला हव्यात. जेव्हा तुम्ही कोणाला भेटता, तुमची मीटिंग असते, तेव्हा तुम्हाला वाटत असेल की समोरच्याच्या मनात काय चालू आहे याचा अंदाज आपल्याला आला तर फार बरं होईल. कारण बऱ्याच वेळेस समोरचा माणूस बोलतो काहीतरी वेगळं आणि त्याच्या मनात काहीतरी वेगळं असतं. आपल्याला जर ही कला आली, माणसाच्या मनातलं आपल्याला ओळखता आलं, समोरचा काय विचार करतोय हे आपल्याला तो न सांगता न बोलता कळालं तर आपली खूप सारे कामं सोपे होतील. आपल्याला रोज खूप सारे लोक भेटतात, त्यांच्याशी आपलं काम असतं, पण आपण त्यांच्या मनातलं ओळखू शकत नाही, त्यांच्या मनात काय चालू आहे याचा अंदाज लावू शकत नाही. तो आपल्याशी बोलण्यात इंटरेस्टेड आहे की नाही याचाही आपल्याला अंदाज येत नाही. आज आपण या व्हिडिओमध्ये अशा 8 ट्रिक्स, अशा 8 कला शिकणार आहोत ज्या तुम्हाला मदत करतील समोरच्याच्या मनात काय चालू आहे हे ओळखायला. कारण बऱ्याच वेळेस आपण ज्याच्याशी बोलतो तो आपल्याशी बोलत तर असतो, पण त्याच्या मनात काहीतरी वेगळं चालू असतं. अशा वेळेस जर तुम्हाला समोरच्याचं मन ओळखता आलं, समोरच्याचं मन वाचता आलं तर तुमच्यासाठी गोष्टी सोप्या होतील. आणि त्या सोप्या होण्यासाठी या 8 गोष्टी तुम्हाला शिकायला हव्यात. समोरच्याच्या मनातलं ओळखणं हा काही चमत्कार नाही, हे फक्त आणि फक्त विज्ञान आहे, मानसशास्त्रीय कला आहे. आणि ही कला जर तुम्ही शिकलात तर आयुष्यातल्या प्रत्येक परिस्थितीवर तुम्ही मात करू शकता. तुम्ही या गोष्टीचा अनुभव केला असेल की बऱ्याच वेळेस आपण एखाद्याशी बोलताना आपल्या आणि त्याच्या तोंडातून एकच वेळा एकच शब्द किंवा एकच वाक्य बाहेर पडतं. ते का होत असेल तर आपल्या आणि त्याच्या मेंटल वेव्ज ह्या मॅच होतात. किंवा कधीतरी आपल्याला हे अगोदरच कळतं की समोरचा आता हे वाक्य बोलेल आणि तो तसं बोलतो. हीच कला तर तुम्ही आणखी थोडं खोलात जाऊन शिकली किंवा यावर थोडी आणखी प्रॅक्टिस केली तर तुम्हाला सहजरित्या समोरच्याच्या मनात काय चालू आहे हे ओळखता येईल. चला तर मग बघूया त्या 8 गोष्टी ज्या करून तुम्ही समोरच्याच्या मन ओळखू शकाल. 1 नंबर, समोरचा बोलत असताना ते शांतपणे ऐकून घ्या. जसं की पाणी स्थिर आणि शांत असेल तर आपण त्या पाण्यात तळ पाहू शकतो, पण जर आपण त्या पाण्यात दगड मारला तर ते पाणी अस्थिर होतं आणि आपण त्याचा तळ पाहू शकत नाही.
अगदी त्याचप्रमाणे समोरच्याच्या मनात काय चालू आहे हे समजण्यासाठी त्याचे म्हणणे अगोदर शांतपणे ऐकून घ्यावे लागेल, तेही आपलं मन स्थिर आणि शांत ठेवून. आपण शांत असलो तर आपण त्याचं बोलणं शांतपणे ऐकून घेऊ शकतो. नंबर 2, समोरच्याची बॉडी लँग्वेज. जसे चेहऱ्यावर बोलताना काही भाव असतात, तसेच माणूस बोलताना त्याचे शरीराचेही काही भाव असतात, जे शरीराच्या इतर अवयवाद्वारे प्रकट होत असतात. जेव्हा एखाद्या लहान मुलाला बोलता येत नसतं तेव्हा तो आजूबाजूची लोकं आणि आपले आईवडील यांचं बोलणं हे त्याची बॉडी लँग्वेज, चेहऱ्यावरचे हावभाव यातून त्याला गोष्टी समजायला लागतात. तसंच समोरचा व्यक्ती बोलताना आपण त्याच्या चेहऱ्यावरचे भाव टिपत असतो, त्याचप्रमाणे त्याच्या शरीराचेही भाव काय असतात याकडे लक्ष ठेवा. नंबर 3, लोकांच्या दिसण्याकडे लक्ष ठेवा. त्यांनी काय पेहराव केला आहे त्याकडे लक्ष द्या. जेव्हा तुम्हाला समोरचा भेटायला येतो, तुमच्याशी काही महत्त्वाचं बोलायला येतो, तेव्हा त्याने कसे कपडे घातले आहेत याकडे लक्ष द्या. तो तुमच्याशी एखाद्या गंभीर विषयावर बोलायचं असेल तर त्यांनी फॉर्मल कपडे घातले असतील आणि समोरचा तुम्हाला सहज म्हणून फ्रेंडली बोलायला आला असेल तर तो थोडे स्टायलिश रंगीबेरंगी कपडे घालून येईल. नंबर 4, समोरच्याच्या डोळ्यावर लक्ष ठेवा. समोरचा जेव्हा बोलत असतो तेव्हा त्याच्या डोळ्यात बघा. जर तो तुम्हाला नजरेला नजर देऊन बोलत नसेल, नजर चोरून बोलत असेल, याचाच अर्थ तो काहीतरी लपवत आहे किंवा तुम्हाला बोलण्यासाठी घाबरत आहे, त्याला संकोच वाटत आहे. आणि या उलट एखादा तुमच्या नजरेला नजर देऊन बोलत असेल तर त्याला तुमच्याशी बोलण्यात इंटरेस्ट आहे, काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे किंवा जर त्याला सांगता येत नसेल पण तो तुमच्या नजरेला नजर देऊन बोलत असेल तर तुम्ही ओळखू शकता की त्याला नक्की काय सांगायचं आहे. नंबर 5, बोलणाऱ्याच्या हाताच्या हालचालीकडे लक्ष ठेवा. बोलताना समोरचा आपला हात लपवत असेल तर समजा की काहीतरी तुमच्यापासून लपवत आहे. समोरचा जर त्याच्या हनुवटीखाली बोलताना हात लावत असेल तर तो कुठल्या तरी निर्णय घेण्यात अडखळत आहे, द्विधा मनस्थितीत आहे. नंबर 6, आपल्या मनाला स्थिर आणि शांत ठेवा. ज्यावेळेस तुम्ही एखाद्याशी बोलत असतात त्यावेळेस समोरचा व्यक्ती तुम्हाला बोलत असताना तुम्ही तुमचं मन शांत आणि स्थिर ठेवा. जर समोरचा बोलतोय आणि तुमचं मन इकडे तिकडे भरकटत असेल तर तुम्ही समोरच्याच्या मनातलं ओळखू शकणार नाही. समोरच्याच्या मनातलं ओळखायचंच तर त्यासाठी आपलं मन अगोदर स्थिर आणि शांत असायला हवं. नंबर 7, समोरच्याचे हावभाव, त्याचे चेहऱ्यावरचे हावभाव, त्याचे हातवारे, त्याच्या शरीराचे भाव हे सगळं तुम्ही निरखून बघा. तो कसं बोलत आहे, बोलताना त्याच्या चेहऱ्यावरचे भाव काय आहेत, त्याची बॉडी लँग्वेज काय आहे, या सगळ्याचं निरीक्षण करा. तुम्ही बोलत असताना तो जर शांत असेल आणि चेहऱ्यावर प्रसन्न भाव घेऊन असेल तर तुमचं म्हणणं त्याला पटलं आहे, आवडलं आहे, तुमच्या म्हणण्याला तो सकारात्मक प्रतिसाद देत आहे. आणि या उलट जर त्याचे चेहऱ्यावरचे हावभाव रागात असतील, त्याची नजर इकडे तिकडे होत असेल, प्रत्येक शब्दागणिक त्याच्या चेहऱ्यावरचे भाव बदलत असतील तर तो तुमच्या म्हणण्याला नकारात्मक प्रतिसाद देत आहे, तुमचं म्हणणं त्याला पटत नाही. नंबर 8, व्यवहार आणि बोलणं. समोरच्याचे बोलणं हे त्याच्या बॉडी लँग्वेजशी मॅच करत आहे का? तो बोलतोय त्यानुसार त्याची पूर्ण शरीराची हालचाल आहे का? त्याचा व्यवहार काय आहे? त्याच्या बोलण्यातले शब्द काय आहेत? यावरून तुम्ही समोरच्याच्या मनात काय चालत आहे ते ओळखू शकता. समोरचा बोलतोय एक आणि त्याचा व्यवहार मात्र त्याच्या बोलण्याशी सुसंगत नाही तर तुम्ही त्याच्या मनातलं ओळखू शकता. तर मित्रांनो, या होत्या त्या 8 गोष्टी, यावरून तुम्ही समोरच्याच्या मनातलं ओळखू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.